नमस्कार मंडळी, मुख्यमंत्री devendrafadnavis हे थेट बोलले. अर्बन नक्षलवाद्यांनी पैसे घेऊन मेट्रोचा प्रोजेक्ट हा रखडवला असं devendrafadnavis बोलले. त्यावेळेस त्यांचा रोख हा नेमका कोणाकडे होता? कारण मेट्रो तीन हा प्रकल्प हा udhavthakarey जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांनी तो बसनात ठेवला. आदित्य ठाकरे पर्यावरणवाद्यांच्या बाजूने बोलत होते आणि आपल्या पुत्रप्रेमासाठी मग उद्धव ठाकरे यांनी हा प्रोजेक्ट रखडवला. लोकसत्ताने आयोजित केलेल्या एका मुलाखतीमध्ये devendrafadnavis यांनी थेट पैसे घेऊन अशा प्रकारे प्रोजेक्ट रखडवणारे हे अर्बन नक्षलवादी असतात असं सांगून टाकलं. नेमके devendrafadnavis त्या कार्यक्रमात काय बोलले हे एक मिनिटाच्या या क्लिपमध्ये ऐका.
जर वाचवण्याकरता प्रयत्न केला तर आम्ही म्हणत नाही, पण कोणाकडनं तरी पैसे घ्यायचे आणि भारतातले प्रोजेक्ट थांबवायचे हे अर्बन नक्षलच आहे, त्यांना अर्बन नक्षलच म्हणणार. उदाहरणादाखल सुप्रीम कोर्टाने ज्यावेळेस सांगितलं की मेट्रो थ्री करता, कारशेड करता जेवढी झाडं तोडली जाणार आहेत ही झाडं मिळून त्यांच्या लाईफ टाईममध्ये जेवढं कार्बन सिक्वेस्ट्रेशन करतील तेवढं ही मेट्रो ऐंशी दिवसाच्या फेऱ्यांमध्ये करेल. आणि तरी त्या झाडांकरता पाच पाच वर्ष मेट्रो अडवून ठेवणं म्हणजे या नुसतं महाराष्ट्राचं नाही, महाराष्ट्राचं आर्थिक नुकसान आहे, पण जगाचं पर्यावरणीय नुकसान केल्याबद्दल त्यांना जेलमध्ये नाही टाकलं पाहिजे. जर सुप्रीम कोर्ट सगळ्या स्टडीजच्या आधारावर हे सांगताय आणि तरी तुम्ही त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे त्या ठिकाणी अटकाव टाकताय. आज आता बघा मेट्रो थ्री तयार झाली, इतक्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी सगळं काम झालेलं आहे आणि आज लोक त्यातनं ट्रॅव्हल करतायत. कालचा मी आकडा घेतला, दोन लाखापर्यंत गेले.
तर अशा प्रकारे devendrafadnavis यांनी सरळ सांगून टाकलं की मेट्रो तीन हा प्रकल्प हा मुंबईसाठी अतिशय महत्वाचा प्रकल्प होता. त्यामुळे मुंबईत सध्या विद्यमान जी परिवहन व्यवस्था आहे त्याच्यावरचा ताण तर कमी होणारच होता, पण त्याही पेक्षा हे पर्यावरणवादी जे ओरडतात कार्बन उत्सर्जन तेही रोखलं जाणार होतं. हे प्रकरण सुप्रीम कोर्टात गेल्यावर राज्य सरकारने भूमिका मांडली की मेट्रोचं कारशेड जर आरे कॉलनीत होणार असेल किंवा आरे मधल्या जंगलात होणार असेल तर त्यामुळे जितकी झाडं तोडली जातील आणि त्यामुळे जो कार्बन उत्सर्जन आहे हा कमी होईल, त्यापेक्षा खूप कार्बन उत्सर्जन हा मेट्रो तीन प्रकल्पामुळे कमी होणार आहे. आणि सुप्रीम कोर्टाने देखील हे मान्य केलं. पण तरीही मेट्रोची कारशेड ही आरे कॉलनीमध्ये होऊ दिले नाही. का होऊ दिली नाही मित्रांनो, आणि कोणी होऊ दिली नाही? तर याचं कारण स्पष्ट आहे. ज्या वेळेस मुख्यमंत्रीपदी उद्धव ठाकरे येऊन बसले त्यावेळेस त्यांनी devendrafadnavis सरकारने जे जे काही प्रकल्प केले त्या प्रकल्पांना स्थगिती द्यायला सुरुवात केली आणि त्यातली पहिली स्थगिती होती ती म्हणजे कारे आरे येथील मेट्रोच्या कारशेडची प्रगत स्थगिती. अशा प्रकारे पहिली स्थगिती जर कुठली दिली तर ती त्या कारशेडला दिली आणि त्यामुळे मेट्रो तीन हा प्रकल्प सुमारे पाच वर्ष रखडला, जो मुंबईकरांसाठी अतिशय आवश्यक असा प्रकल्प होता आणि तोच रखडला गेला. पाच वर्ष प्रकल्प पुढे गेला, त्याला लागणारा खर्च वाढला आणि आज मुंबईकरांच्या खिशातून तो पैसा घेतला जातोय. मेट्रो तीनची तिकीट ही जास्त आहे कारण या प्रकल्पाला विरोध होता, पण मुंबईकरांनी हे दाखवून दिलं की तुमचं पुत्रप्रेम, तुमचा अहंकार हा घरी ठेवा, आम्हाला आमच्या हिताचं जे जे काय आहे ते हवंय आणि त्याचं आम्ही स्वागत करतो. मागच्या काही दिवसात मेट्रो तीन मधून म्हणजे अंडरग्राऊंड मेट्रो मधून मुंबईकर ज्या पद्धतीने प्रवास करतोय त्याकडे तुम्ही बघितलं तर मुंबईकर सांगतोय की तुमचा अहंकार आम्ही आमच्या पायाखाली ठेचतोय. हा प्रकल्प उशिरा झाला त्याचं कारण काय, तर फडणवीस म्हणतात की काही लोक अशी आहेत की जे पैसे घेतात आणि अशा प्रकल्पांना विरोध करतात. आता फडणवीस यांनी अर्थातच उद्धव ठाकरे किंवा आदित्य ठाकरे यांचं नाव घेतलेलं नाहीये आणि त्याची गरजच नाही, कारण मुंबईकरांना माहिती आहे की या प्रकल्पाला विरोध कोणी केला, आरेच्या कारशेडला विरोध कोणी केला हे प्रत्येक मुंबईकराला माहिती आहे. आणि त्यामुळे आता प्रश्न निर्माण असा होतोय की नेमके या विरोधासाठी यांना पैसे किती मिळाले?
कारण स्वतः फडणवीस सांगतायत की पैसे घेऊन प्रकल्पाला विरोध केला जातो. त्यावेळेस हा प्रश्न मुंबईकराला पडणं स्वाभाविक आहे की नेमके यांनी किती पैसे घेतले आणि या प्रकल्पाला विरोध केला. अर्थात जे पर्यावरण ऍक्टिव्हिस्ट तिथे होते ती एक वेगळी चळवळ ते निर्माण करतायत आणि असे चळवळे पैसे घेऊन सगळं करतात हे आता लपून राहिलेलं नाही. पण त्याही पेक्षा या प्रकल्पाला स्थगिती देणं, त्यांच्या बहकाव्यात येऊन स्थगिती देणं, आदित्य ठाकरे तेव्हा पर्यावरण मंत्री होते, ते त्या प्रकल्पग्रस्तांच्या प्रकल्प चळवळ्यांच्या मागे उभे राहणं, याला नेमकी कोणती दिशा आहे, यात काय इंडिकेशन होत आहे? हे फडणवीस म्हणतायत की हे सगळे अर्बन नक्षली आहेत. म्हणजेच फडणवीस यांनी थेट उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्यावर अर्बन नक्षलवादी असल्याचा आरोप केला का? कारण विरोध तर त्यांनी देखील केला होता आणि फडणवीस म्हणतात की जे पैसे घेऊन विरोध करतात ते त्यांना आम्ही अर्बन नक्षलीच म्हणतो. असो मंडळी, मुंबईकराला सगळ्या गोष्टी माहीत असतात आणि मुंबईकर या सगळ्या गोष्टी ध्यानात ठेवतो आणि त्यामुळेच आज मेट्रो तीन ला जो प्रचंड प्रतिसाद मिळतोय ते मुंबईकर दाखवून देतोय की आमच्या हिताचं काय आणि कोण मी आणि माझं कुटुंब एवढंच हित बघतोय. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.